नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, काल गुरुवार होता पण आपलं राहिलं होतं बाबांचं रिडिंग आणि बाबा मला काही चैन पडू देत नाहीत माझं रिडिंग केल्याशिवाय. तर त्यामुळं काल ठरवलं की उद्या रीडिंग करूया. काल राहिलं होतं पूजा वगैरे या गोष्टींमुळं. तर आज घेऊन आली आहे मी तुमच्या सगळ्यांचं लाडकं ओम साईराम बाबांचं कार्ड रीडिंग. विचारा प्रश्न बाबांना, आयुष्यात ज्या अडचणी आहेत त्या पाच कार्ड बाबांनी दिली आहेत. या बाजूपासून सुरुवात आहे कायमसारखी, एक दोन तीन चार पाच. ज्यांचा बाबांवर विश्वास आहे त्यांनी ओम साईराम म्हणून आपल्या जीवनातल्या अडचणी त्यांना विचारा, ते योग्य ते तुम्हाला उत्तर देतील. ज्यांचा बाबांवर श्रद्धा नाही आहे त्यांनी त्यांच्या त्यांच्या देवतेला विचारा की माझा हा प्रश्न आहे पण या कार्डातनं मला उत्तर मिळावं, तर तेही ते उत्तर देतील. एकमेव बाबा असे आहेत जगामध्ये, गुरु आहेत, एकमेव असे गुरु आहेत बाबा जगामध्ये की ते आपल्या भक्तांना स्वतः अकरा वचनं देतात. त्यांना काही नाही, तेच आपल्याला वचनं देतात. जिथं आपण एकेकांना मागत राहतो देवांच्या देवळात जाऊन, देवाच्या, मी कायम सांगत असते, देवळाच्या बाहेर बसणाऱ्या भिकाऱ्यांपेक्षा सुद्धा देवळाच्या आत जाऊन जे देवापाशी हात पसरतात ना ते जास्त प्रमाणात भिकारी असतात. कारण त्यांना देवानं हातपाय दिलेले असून सुद्धा कष्ट करायची हिंमत त्यांच्यामध्ये नसते. तर दुसऱ्याचं लुबाडायचं किंवा दुसऱ्याचं मिळालं पाहिजे हाव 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 ज्यांना असते ना ती लोकं देवळात जाऊन देवाला भीक मागतात. असंच मी कायम म्हणत राहते. वाक्य कडू असलं तरी ते सत्य आहे. बाहेर बसलेला भिकारी हा आपल्याला मागत असतो आणि आपण भिकारी देवाला मागत असतो. तर त्यापेक्षा सगळ्यात वेगळे आहेत ते म्हणजे साईबाबा. आणि साईबाबा ह्यांना कधी काही मागावं लागत नाही, ते फक्त सांगतात एकदा शिर्डीला या आणि माझ्यावर तुमचं आयुष्य सोपवून द्या. विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा, सगळं काही आयुष्यामध्ये नीट होईल. ज्याची त्याची श्रद्धा असते. मागच्या वेळी कुणीतरी कमेंट केली होती की हो तुझं दोन वर्ष झालं बाबांचं कौतुक ऐकते पण माझं वाटोळच झालं, माझं काही चांगलं नाही झालं. तर त्या ताईंना एकच सांगायचंय की बाबा ही शक्ती आहे, जर द्यायचे हात असे आहेत त्यांचे तर काठीचे हात सुद्धा असे आहेत. ज्यांच्या नशिबात आहे त्यांना भरभरून देणार. तुमचे कर्म जसे तशी फळ बाबा तुम्हाला दिल्याशिवाय राहत नाहीत. आणि अशी जी नास्तिक लोकं असतात किंवा दोन दोन वर्षांना देव बदलणारी लोकं असतात त्यांना बाबांच्या काठीला किंवा देवाच्या काठीला सामोरं जावंच लागतं. तिथं काही सुट्टी नाही. तुम्ही असो, मी असो, जगातलं कुणीही असो. चला, प्रश्न विचारून झाला का ताईची बडबड ऐकून झाली? पाच कार्ड आहेत, काय सांगत आहेत बाबा?
बघूया आपण. चला, सगळ्यात पहिलं कार्ड बाबांनी सांगितलं आहे ते म्हणजे भरोसा और आस्था. बघा आता कार्ड पण कसं आलं, श्रद्धा आणि सबुरी म्हणजेच भरोसा आणि आस्था. आपकी भय तथा चिंता से भी मजबूत आपकी आस्था होनी चाहिए. बघ किती सुंदर वाक्य बाबांनी सांगितलंय की तुम्हाला भीती वाटती, काळजी वाटती, त्यापेक्षा पण श्रद्धा, सबुरी आणि विश्वास हा महत्वाचा आहे. तो कोणावरचा का असेना, विश्वास महत्वाचा आहे. तर तुम्हाला तिथं तुमच्या चिंता, तुमचं भय या सगळ्यावर कुणीतरी आहे वरती तुम्हाला आशीर्वाद देणारं, तर हे सगळं बाजूला ठेवा आणि आस्था, श्रद्धा ठेवा, बाबा हे काम आपलं करणारच आहे. तो हा या कार्डाचा अर्थ होता. कार्ड नंबर दोन, ओम साईराम. काय म्हणत आहेत बाबा? पुनरावृत्ती. जब तक सबक ना सीखो तब तक इस जीवन में उन्हीं घटनाओं की पुनरावृत्ती होती रहेगी. अगदी बरोबर आहे. जोपर्यंत बघा, एक एकदा करतो ती चूक असती, दुसऱ्यांदा करतो ती महाचूक असती आणि तिसऱ्यांदा करतो ते मुद्दाम करत असतो. असंच आपण लहान मुलांना पण शिकवतो की बाबा एकदा चुकशील, दोनदा चुकशील, तिसऱ्यांदा तर तू ते मुद्दामच करतोयस, असंच असतं. तेच बाबा सांगत आहेत की जोपर्यंत तुम्हाला मी शिक्षा देत नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या चुकीची पुनरावृत्ती करतच राहणार. तर कुणीही व्यक्ती असो, तुम्हाला त्रास देणारी व्यक्ती असो, तुम्हाला काही करणारी व्यक्ती असो, या कार्डाचं हेच आहे की किती त्रास देऊ दे त्या लोकांनी तुम्हाला आत्ता किंवा काय, त्यांना जोपर्यंत अद्दल घडत नाही, शिक्षा मिळत नाही देवाची, तोपर्यंत ती माणसं बदलू शकत नाहीत. वाट बघा, वेळ जरूर येईल आणि माणसं जी काही प्रश्न तुम्ही आत्ता विचारला होता ती माणसं किंवा ती वेळ जरूर बदलेल. कार्ड नंबर तीन काय म्हणत आहेत बाबा? कार्ड नंबर तीन मध्ये बाबा म्हणत आहेत जीवनावधी. हर रिश्ते की एक जीवनावधि होती है, समय के साथ वो समाप्त होती है. मृत्यू. यात सगळ्यात मी व्हिडिओमध्ये पण खूप वेळा बोलते, तुम्ही विचारता की ह्याची गॅरंटी आहे का? हा जगात एकच गॅरंटीचं काम आहे. तुमच्यात पाच वर्षाची वॉरंटी मिळो, गॅरंटी मिळो, गाडीची मिळो, इन्शुरन्सची मिळो, कशाची मिळो, पण मी सगळ्यात मोठी एकच गॅरंटी आयुष्यामध्ये आहे, तो म्हणजे मृत्यू. तो प्रत्येकाचा होणार आहे. मृत्यू हा शब्द गॅरंटीचा आहे. माझ्यासमोर गॅरंटी आली तर माझ्या डोळ्यासमोर त्याच्या पुढचं वाक्य मृत्यू येतं, कारण हेच सगळ्यात सत्य आहे. त्याचीच गॅरंटी आहे फक्त की आपण कधी ना कधी ह्याला सामना करणार आहोत. तर तेच सांगतायत बाबा सुद्धा की नाती, प्रत्येक नात्याची एक कालावधी असतो. मग ती मैत्रीण असो, मित्र असो, आपला मुलगा असो, आपली मुलगी असो, कुणीही असो, प्रत्येकाची एक कालावधी आहे. तेवढ्याच कालावधीमध्ये ते तुमच्यापाशी राहणार आहेत आणि नंतर पिंजऱ्यातनं पक्षी उडून गेल्यासारखे ते आपल्या आयुष्यातनं उडून जाणार आहेत. हेच बाबा परत परत आपल्याला सांगत आहेत. तर काही मधल्या गोष्टीसुद्धा लक्षात ठेवा. सत्य काय आहे, गॅरंटी काय आहे? आयुष्याची गॅरंटी एकच आहे, मृत्यू. तेच फक्त सत्य आहे. बाकी सगळ्या वॉरंट्या गॅरंट्या काही कामाच्या नाही आहेत. पुढचं कार्ड वा बघा, दृढ निश्चय. कोणी निवडलं असेल हे कार्ड त्यांच्यासाठी खास आहे हे. हमारा केवल अच्छा होना पर्याप्त नहीं है, दृढ़ और निश्चयी बनना भी चाहिए. म्हणजे तुम्ही चांगले व्यक्ती आहात. खूप जणी आहेत आपल्याकडं लेडीज की त्या अगदी भोळ्या भाबड्या आहेत, त्यांची मनं एवढी साफ आहेत, एवढी साफ आहेत की बस की पण नुसतं चांगलं असणं पण गरजेचं नाही आहे, तर त्याबरोबर दृढ निश्चयी असणं पण गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही चांगले आहात, तुमची कर्म चांगली आहे, तुम्हाला खूप माणसं, तुम्ही मायाळू आहात, सगळं आहे तुमच्याकडं, पण तुम्ही दृढ निश्चयी नाही आहे. तुम्ही जर आज ठरवलं की या व्यक्तीसाठी आजपासनं रडायचं नाही, तर हा दृढ निश्चय झाला तुमचा. कुठली गोष्ट असो, आजपासनं अभ्यास, विद्यार्थी लोक आजपासनं संगत सोडून द्यायची, तो एक तास आपण अभ्यासच करायचा म्हणजे आपण पुढे जाऊ. तर ह्याला म्हणतात दृढ निश्चय. तो दृढ निश्चय तुम्ही करा. तुम्ही खूप चांगले आहात, बाबा सांगत आहेत खूप चांगले आहात, पण तुमच्या आयुष्यामध्ये कुठंतरी दृढ निश्चय कमी पडत आहे, तो करा आणि त्याच्यावर फोकस करा. मी जे कायम सांगते, गोलवर फोकस करा. आपल्याला काय करायचं आहे, पुढच्या वर्षीचं प्लॅनिंग आज झालं पाहिजे. जसं आपलं राशीचं ब्रेसलेट की मागच्या वर्षीचं प्लॅनिंग आज माझं सक्सेस हो होत आहे आणि तुमचं होणार आहे पुढच्या, म्हणजे पंचवीस साल तुमचं सक्सेस होणार आहे. तर याप्रमाणे दृढ निश्चयी राहा, एकावर तर एकावर काम करत राहा आणि बाबांवर विश्वास ठेवा आणि एकदा शिर्डीला जरूर जाऊन या. शेवटचं कार्ड आहे ते म्हणजे तीन C. C means C, A B C मधला सी. काय म्हणत आहेत, अपनी अपनी स्मृतियां, परेशानियां और चिंताएं, चिंता को छोड़ दो, निर्मल कीजिए, शुद्ध कीजिए. मी कायम सांगत असते तुम्हाला हे कट क्लिअर कॅन्सल, की जे काही तुम्ही आत्ता त्यांना प्रश्न विचारला असेल तर तो प्रश्नच चुकीचा आहे. बाबा सांगतायत कट क्लिअर कॅन्सल तीन सी करून टाका. होणार नाहीये ते काम डोक्यातनं काढून टाका. होणार नाहीये ते दुःख कमी डोक्यातनं काढून टाका. श्रद्धा सबुरी ठेवा, सगळं नीट होईल. तर निगेटिव्ह विचारांमध्ये गुंतला असाल चुकून युनिव्हर्सकडं तुमचं आकर्षण, आपण जे जे शब्द बोलतो ना त्याचा प्रत्येक शब्द युनिव्हर्समध्ये जातो आणि तेच पुन्हा आपल्या जीवनामध्ये येतं. त्यामुळं बोलताना पण विचार करा, मनामध्ये काही निगेटिव्ह ऊर्जा असतील, डोक्यामध्ये काही निगेटिव्ह ऊर्जा असतील, तरी काम कुठलं असेल तर त्या कुठलंही काम करू नका, हे काम करू नका असंच बाबा सांगतायत. आणि आप मनातल्या विचारांना किंवा त्या कामाला कट, क्लिअर, कॅन्सल करून टाका, म्हणजे आयुष्य सुखकर होईल. तर खूप खूप सॉरी बाबांना पण आणि तुम्हाला पण की काल नाही रीडिंग झालं आपलं, आज रीडिंग केलं आहे. सगळ्यांनी भरभरून त्याला साथ द्या, साईभक्तांपर्यंत जरूर पोहोचवा साईबाबांचं रीडिंग. तर चला आजचा व्हिडिओ इथंच पास करते, पण अजून तुमच्यापाशी वेळ आहे राशी ब्रेसलेटला पेमेंट करायची, तर लवकरात लवकर राशी ब्रेसलेट बुक करा. वरती दिलेल्या नंबरवरती चौकशी करा, नंबर मला सेव्ह करायला सांगा, माझे रोजचे स्टेटस तुम्हाला दिसतील, त्यामध्ये ग्रुपमध्ये पण काय काय असतं काय नाही हेही तुम्हाला कळेल. आणि राशीचं ब्रेसलेट जरूर घ्या, जरूर घ्या. बाराच्या बारा राशींना गरज आहे ब्रेसलेटची, कारण दोन हजार पंचवीस साल हे मंगळाचं आहे, जिथं तुम्हाला काम केलं, कष्ट केले तर पैसा भरपूर आहे. काम आणि कष्ट फोकस नसेल तर मंगळ तुम्हाला कर्जबाजारी केल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्यातनं आपल्या सुटकेसाठी किंवा रक्ताचे आजार असे काही गोष्टी खूप घडू शकतात. हे मी पुढं पुढं तुम्हाला सांगेल जो ह्याच्यावरच की काय आहे दोन हजार पंचवीस मंगळाचं स्थान आहे ते. तर या सगळ्यासाठी गरज आहे राशी ब्रेसलेटची. तुम्हाला खूप जण म्हणतात की ताई एक ब्रेसलेट घालायचं का, दोन ब्रेसलेट घालायचं का, तर तेही मी तुम्हाला सांगून टाकते. अगं ही चार ब्रेसलेट स्वतः अजून एक आहे माझ्या हातात, पाच ब्रेसलेट कायमस्वरूपी असतात. पण आज मला नाही घालायची इच्छा झाली, आज मला घड्याळ घालायचं होतं, घड्याळ घातलं, पण ब्रेसलेट माझ्या जवळच आहेत, म्हणजे याच्या ऊर्जेत मी आहे. मग त्याच प्रकारे तुम्ही कधी एक ब्रेसलेट घालत जा, एक खिशात ठेवत जा, बॅगेत ठेवत जा. आता जिथं ब्रेसलेट घालू देत नाही त्या लोकांनी घरी आल्यावर थोडा वेळ घालत जा. आणि आपल्या आपल्या त्या उशीवर लोकांचं डोकं नाही पाहिजे एवढं लक्षात ठेवा. उशाखाली ब्रेसलेट ठेवली तरी सुद्धा त्याची रेकी ऊर्जा तुम्हाला मिळणार आहे. या प्रकारची रेकी यावर्षी सगळ्या ब्रेसलेटांना चालू आहे, त्यामुळं सगळी घातलीच पाहिजेत वगैरे आता काही नाहीये. आठ तास तुम्ही त्याच्या ओऱ्यात राहिला पाहिजे, तुम्हाला टच पाहिजे. पिलोच्या खाली जरी आपण ठेवलं तर आपल्या डोक्यामध्ये त्याचा टच असतो, हातात ठेवलं टच असतो, खिशात ठेवलं टच असतो, त्याच्या ओऱ्यामध्ये आपण राहतो आणि आपली कामं सक्सेस होतात. तर घाई करा, लवकरात लवकर ब्रेसलेट संपत आलेली आहेत. पट्टदिशी घाई करून आपापल्या राशी ब्रेसलेट बुक करा. राशी ब्रेसलेट बुक करताना आपल्या नावरस नावावर राशी ब्रेसलेट बुक करा. तीस चाळीस वर्ष एखाद्याला आपलं नावरस नावच नसेल माहिती, एकच नाव वापरत असेल तर चालू नावावर ब्रेसलेट घ्या. पत्ता, पिनकोड नंबर सगळं बरोबर द्या. ग्रुपमध्ये तुम्ही ॲड होता, इथनं कुरिअरचा नंबर सुद्धा ग्रुपमध्ये तुम्हाला मिळतो आणि तुमच्यापर्यंत एक जानेवारीला ब्रेसलेट घालायचे. ब्रेसलेट पोहोचणाऱ्यांनी सुद्धा लक्षात ठेवा, एक जानेवारीला ब्रेसलेट घालायचंय. तोवर ब्रेसलेट उघडून बघा तुम्ही आणि नीट ठेवून टाका, हातात घालू नका.
घालायचंय आपल्याला ते एक जानेवारीला. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर. तोपर्यंत ओम साईराम. पण दुपारी दोन वाजता सारिका लाईफस्टाईलला साड्या बघायला लाईव्ह यायला विसरू नका. चला ओम साईराम.